नमस्कार मंडळी, Chakarmani Lifeच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आपण चाललो आहोत नदीवरती. जेटीवरती जरा आजूबाजूला साफसफाई करायची आहे, त्यानिमित्ताने सगळेजण पोरं वाडीतली मिळून आता तिकडे साफसफाई करायला चालली आहेत.
चालले.
सगळ्यांची तोंडा गणपतींना पान खाऊन लाल झालेली आहेत, त्याच्यामुळे रात्री उसळपाव पण हा.
ए गुरु बाण्या कोण बाण्या
तर म्हटलं जरा काम करून पोट खाली करूया आणि नदीवर जाऊया.
दाबून काणार दाबून.
हे बघा अक्षय बिक्षय आपलो आकडी आणि कोयती लावून तयार हा.
मेन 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 मेन.
इकडं भावडो हा छत्रेचा कट्टर कार्यकर्ते भैया शेटचे. इकडे अनिकेत पण आता राजापुरात खास साफसफाई करू गेलेलो हा.
आणि
आणि कुंभोडे गावचे, नाणार गावचे सगळे.
आता जात
अरे बॉयलर कसे आहे?
आज टाकणार जाम करून. ए मशीन घेऊन जाऊ, मशीन हा सगळा टाका उडून. होय का?
हे बघा पोर किती आहेत ते. तिच्यापैकी आकडी कोयती दोघांकडे जा आणि पेट्रोल बिट्रोल पण घेऊन चालले होते. बघा तुम्ही थोड्या उशिरात गुलाम कसे काम करतात ते.
कोयती माझी पाटी.
सगळ्यांकडे आपल्या आमदार साहेबांनी छत्री वाटप केलं होतं, त्याच छत्र्या आहेत.
हा
त्यांच्यापैकी शिवसेना या पक्षाचे कुंभवडे गावचे कार्यकर्ते शत्रुघ्न गोठणकर आणि चेतन तारले इकडे छत्रीच्या आड आहेत.
केला ना.
आणि आमचे अतुल जाधव कुठे दिसत नाहीत आज कामाला,
मशीन घेऊन येत आहेत.
ते मशीन घेऊन येणार आहेत. हे दोन जे कार्यकर्ते आहेत
हे एक दिल दो जान असते.
ते एक दिल दो जान उद्धव ठाकरे साहेब मशाल घेऊन चालले आहेत नदीवर.
मशाल दाखव मशाल.
आता नदीवर सगळं पेटवून टाकणार.
बरोबर म्हणतो मी आधीच खेळ.
इकडं अक्षू हा गौरीक जोर मारणार सगळे जण कोंबडी मुंबडी खाऊन. अक्षय आज तुमच्याकडे भजन की मग काय ठेवलं स्पेशल?
होय होय काय ना उसळ पावा.
कोणाकडे येतो सांग, कोणाकडे येतो सांग उसळ पाव.
व्हिडिओ सांगितलं.
कुठले
आणि इकडे मिस्टर बाने
कुठलेकडे म्हणजे कोणाकडे तर सांग, कुठल्याकडे दोन खाते नाव.
ते नेहमी एवढी हाफ चड्डी घालूनच असतात. ही बघा केवढी, मी आज जांग्याच्या वर काय दाखवू जा का काय समजत नाही.
जांगेच्या वर.
येस, मी बापूया झाले, मी बापूया.
हो बघा राज, ह्याचा बघ काय चालला आता, काय अडकला की काय रे?
आता पाणी नको काढून टाक.
बघ येळीच काय तर बघ लवकर.
हो इकडे नदीवर जाऊची वाट चांगली आहे बऱ्यापैकी. पुढे लांब घसरडा,
ते गणपती घेणार.
अर्धे याच्यातले गायब काय झाले रे.
गायब येतात हे गुटकानू गेले तिकडे.
येतात ते.
एकटे एकटे
काय रे गोमितार बिमितार घेऊन येता?
हा काय रे
दारू बिरू नाही ना?
नदीक बघा हूर इलेलो. अरे नदीक हूर इलेलो हा.
अरे
ठीक नाही ना काय आता?
हे बघा सगळी अशी घाणवड झालेली आहे ना, तीच काढूक चालली आहेत खाली नदीवर. कारण गौरी गणपतीचं विसर्जन पण बा हा आणि अनंत चतुर्थीचं विसर्जन पण हा.
भातात लोकांच्या.
जाय बघूया काय.
आता इकडे रीलची पण प्रॅक्टिस चालली आहे. नदीवर आम्ही रील बनवणार आहोत.
ए राज
ह्या असं मस्तपैकी बनवूया आता. आणि हो बघा आमचा परिसर काय गावचो, पण ह्या गुलामान पावसान सगळी वाट लावला ना. हो नुसतो वत्ता इल्यापासून. इकडे भात शेती पण हा, ही बघा मस्त अशी हिरवळ. पाणी बघा किती ताड राहता पाजात. नदीत तर काय बघू नको, हावराचा पाणी सगळ्या. उभं उभं पडलो पडलो पडलो, मेळे पाजात गेला असतास रे. आता घेजारले असते तुझे.
आता जंगल झालेला ना, आता जरा आणि
ह्या बघा ह्या जा जंगल झाला ना त्याच साफ करूक आम्ही हय इलाव.
दिलेला एकदम टकाटक दिसलो का?
अक्षय एवढा पाणी कसा नदी का?
अरे वरती पाव लय लागता.
वरती नळ चालू आहे ना.
वर नळ चालू केला नाही अशी वाटता.
चालू आहो.
इकडे तारलो आता साफसफाई करूक चालू केला ना बघा, सगळा तोडून टाक तारल्या. शो काय दिसतात आता. इकडनं पण झाजावीत घेतील सगळा. होमो माझो असिस्टंट हा. ह्या कशा आणला नाही अरे?
माहित काय असं आणला नाही पाण्याचे लेवल कसं पाया खाली
चप्पल घालू नको गुरु, पाय.
मोठे कार्यकर्ते, मोठे कार्यकर्ते इकडे.
ऐका उचल. ए ता बॉटला एक बॉटला इकडं.
नाही
सुपरवायझर इकडे आहेत
वर वर कुठ मारू.
आपले. अजून एक कुठे आहेत पाव बनवणारे?
कोण पाव बनवणारे झोपले आहेत.
बाबा उतर खाली.
बरोच पुरसर जातो म्हणजे असा पुरा दिसून मोकळा.
हे तुमका 4-5 कोयत्यांना पटकन झाला नसता.
अरे मशीन इली की बघ 2 मिनिटात काम होईल.
तुझी खया मध्ये ह्या गेले आहे तू छत्री पण घेतली बारकी घेतली फुकट नाही.
होय बिजूक झाला मग.
चौघांका तरी घ्या आतमध्ये.
म्हणजे तुम्ही मेल्या शिवसेनेवाल्याची छत्री वापरणार.
तो बघ एक मसाले वालो.
कोण मिक्सिंग हे मिक्सिंग दोन्ही शिवसेना पण मिक्स.
तो बरोबर. तू कलर गाडी घालती आमका ते पत्त्यावाले.
मारायची लगेच. घालू दे.
होय, घालू ते.
एक तर तिकडचा घर पण त्या बंद आहे समोरचा.
बंद.
कोण नाही येतच बापून गाडी घाली बाकी.
मग
<laughs> त्यांना झोपून घेतला ना आता दुपारपासना, अजून उठलो नाही या.
मग आता आज पण असते.
कंबर चांगली होता.
कल भेटले की रे पप्पाजीला?
भेटले 5,000 रुपये भेटले.
पप्पाजीला भेटले काय?
5,000 रुपये.
बसडा 5,000 काय रांडेच्या काय?
सगळ्या फॉर्मला सचिन तांबो होतो.
तो मग खाली.
सचिना गणपती हे झाला पावला.
1.5 दिवसाचं पोचवला ना.
मेल्या गुरु ही कामाना पहिली करूची असत. बाकी सगळे तुमचे गुण होत रे, पण खै खै ना तुम्ही माती खातात.
गणपतीत ना कोणती असत.
जरा गाळगे बिळगे कमी घाला रे.
तू मेला लोड करतात ते सगळे शिव्या पण असत.
कर कट किती करशील त्याच्यातला?
तू
तोंड प्रत्येक वाक्यातच मेले गाळी.
तिथे हे घेऊन टाका फिक्सिंग करायचं ते.
अरे हे घेऊन, अरे पण त्या वाक्य मग ह्या चुकता ना आता, मग गाळी कट केलंस की.
अर्धवट झाला की त्या ह्या होता. हो, होय, काय करता?
तो कटर आणणार हो रे.
हे आज पैसे देत आमका इलो ना दुसरो.
हे 300
हायकोर्ट आलो.
हाय कर.
माझ्याकडेच होते कलचे.
ते माहित नाही, तू तिकडे जमा कर.
हो हा
माका वाटला काय बोलतो. हा हा झालं. अरे तोडून झाल्यावर काय पाण्यात मशीन चालू द्या. हा ठेवला कटोट केला त्यांनी अतुल.
कोण तो? तो रात्री म्हणा,
मेल्या पुढच्या वर्षी सामूहिक विवाह करा रे सगळ्यांनी आनाने.
कारण सुटिये भेटणार नाही एवढ्यांका.
एकदमच लावून टाकला आमला.
आणि नानाकच काय ते 25-25 हजार रुपये देवा सगळ्या सहित त्याचा नानाक.
हो. नको, मेले माझ्या घरी येऊन बसतील मग. मेले भिकाजी, तुझे मेला तुझ्या तिकडे असती सासरवाडी पोरी बघ, त्या गुरुक दे, एवढं चांगलं पोरग तो बघ.
कामाडी.
कामाडी बघ.
त्याका सगळी जनता माहित आहे तिकडची. तो तिकडे
ये क्या हो गया?
पटकन ठीक ना.
अक्षय झाड पे चढ़ गया.
नाही नाही, खुर्ची नाही इथं.
अबे हो जात ताप रहा है.
सगळं कांदे वरती. मग मशीन अशी फिरव, अशी मशीन फिरव, अशी उभी जेटी मोकळी कर.
राजा सांग तरी.
खुर्ची ह्या पाणी तू कर हाय.
अभी एक झाड कापा,
पाठी राणी, पाठी राणी मार.
अभी दूसरा झाड कापेगा.
दुसरा झाड कापने वाला है.
दोन दोन गाणे दे.
कोण रे तू? कोण रे?
हा माझे पाटराव.
आपला टी शर्ट आता.
आणि वर तरी राज बघून बघू पुढे ये.
राज पुढे जा ना.
कांद्याचं लक्षण मेले.
अरे कशा काय जायत ना भरते वर.
ते मशीन देव.
हे मग खाली तोडता.
मामाचा बटवा क्लिअर झाला सगळा क्लिअर.
ये ऐका ऐका ना, या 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 बाजूला. खाली या बघ, खाली या बघ.
हॅलो.
अरे
भरोला तोटाच बरोबर नाही डोळं फुगवला असता हय नाही या.
अरे हुडकी होय ना
नाही उरची.
हे सगळं कांडरो.
अरे ह्या पाटाया भरलाय असा पाहिजे खंय होता.
इकडे हवराचे सगळे फोटो काढून आता ग्रुपवर टाकूचा म्हणता. वा वा वा,
साबणला उडी मारू तुला.
असे मॉप परत रे दिसत नाही, येत नाही ते.
जास्त करून लग्नाचे बाकी आहे.
जास्त करून लागणार. ह्या व्हिडिओत जर कोण पोरी बघित असात तर सिलेक्ट करा. 1 2 3 4. तो जुनाडा तो पण बाकी आहे.
हा पण एक बाकी आहे लग्नाचा.
हा पण लग्नाचा बाकी आहे.
ह्याला भाभी बघा.
हा पण वय वर्ष फक्त 40, लग्नाचा बाकी आहे. बायोडाटा पर्सनल मेसेज करा, बायोडाटा मिळून जाईल.
डोळे लावून ठेव.
पण ताकद अजून 18 वर्षाच्या पोरग्यासारखी आहे. हो बघा आमच्या गावचो निसर्ग मस्त पैकी असा.
पूर्ण एवढी झाडकड होती इलाव तेव्हा, आता बघा किती क्लिअर झाला. साफसफाई करून आता झाली हा, बघा किती क्लिअर झाला आता.
मारणार का अडकून राहा.
हैसून उभा राहून पण आता तिकडचा गणपती विसर्जन बघूक भेटणारा सगळ्यांका. या बघा
पेट्रोल भरता म्हणून
तुला आता पेट्रोल भरता.
भोसड्या तुका सांगते ना, फोटो पाठवू तुका किती जाणार. तू कसे येतो?
झाला आता याचा मार.
नाही तू ये, अजून आमका लय टाइम लागत.
काय ठेवता ना
हा
साहेबांचा झेंडा लावताय तिकडे.
अरे साधी पण मारण्याचे ते प्रसाद.
अक्षय जास्त वर जाऊ नको.
कूट बघ अंडे
होय रिक्ती नाही तर वरणाशी सरसरत.
घंटा करीत तो मेल्या सगळा टाकता, शिव्या बिव्या सगळा टाकता.
किती तो करीत राहा.
आता बघ तो सोनू
नाही तर
खाली उंची बघा किती आधी.
नाही तर बारीक एका घाल ना हे हैता बाय एका घाल ना हैत्या. हा ते का घाल.
हे नेलं.
होय होय त्याकच घाल म्या, जास्त रिक्स नको.
लावलं आणि त्याच्या
अरे लाव तवसर गेलो
अरे रांडेच्या आधी घडतो.
अरे नंबर आहे का बघतो ना.
अंडे असंच घालणार आहे का?
ए नाही नाही
पूर्ण कट कर मग.
त्याका असाच वाटला त्याच्यात जायचो.
ए नाही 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 आहे नाही आहे
ए ह्याच्यात नको,
अक्षय त्या मोठ्यात घाल ना.
मोठ्यात घाल. हा ह्याच्या ते कडणीच्या टाळी तोडून टाक मग.
नंबरच नाही. चांगला दिसता, चांगला दिसता म्हणून चांगला.
आता जास्त आहे.
शबाश अक्षय,
हायचा तोडल्यानंतर गांडी कसं रिगवूट ठेवलं त्याच्या.
तर जाणार हा.
बघ मेला.
आर्थिक सुरुवात झाली की
मेल्या पूजा कोण करी तुझी?
अरे टाइम आहे
हो माकाच फोन येलो कोणाचा तो.
तू आता मोकळोस रे.
पडता नाही खाली बांधो गहू होतो.
अरे पाय बसून टाक बघू. पाजप कर चाल पाजप.
आता खालची टाळी तोड.
तो समोरचा जाधवांचा.
वा वा वा, फडकला फडकला झेंडा.
सरळ सरळ कर रे. जावा जावा जावा. कुटाळ्यांचा पकडायचा सगळं वाटलं वाटतं चला मी
चला मी दे
सलामी देंगे, सलामी दो.
कर काय ता.
नाही ना ही मार ही अक्षय सुका रांडे सुक्या राशी सुका आता नाही ते खाली पण मारून टाक.
अरे ही मार खराब दिसते. बघ बघ दिसता ती खराब.
बास रे बास. इकडे बघा मशाल आणि धनुष्यबाण एकत्र झालेले आहेत आणि तिकडे आता बीजेपीचा झेंडा लावून आलो आहे. म्हणजे काय नुसता काय चिखल झालो राजकारणाचा. हो बघा इकडे मित्रता बघा.
शिंदे गट आणि ठाकरे गट एक साथ चालतायत. तुझ्या झिलाने एवढा सगळा साफसफाई केला ना, आता बोल.
काय मारला नाही काय?
काय तर बघ मारला नाही काय तर तुझ्या झिला झिल पण होतो मारू.
कांजळ.
हा.
गणपती विसर्जन होतं ना, म्हणून हे कांजळ मारला नाही.
हा, मग आता जरा मोकळा मोकळा वाटतं ना.
इलेल्या मंडळीत दिसोसाठी.
त्यांची राजा कसे इकडसर जातात ते, मग राजा कसे बुडवतात दिसोसाठी.
तिकडचं राजा कसं, दिसोसाठी.
तुका कसा वाटता भिकाजी, मुंबईवर नाही एवढा तू काम केलं आज मरणाचा?
आज जरा बरं वाटलं, जरा साफसफाई झालेली आहे.
एक घामाचो थेंब नाही इलो आपण तुका. प्रकारे आता साफसफाई करून झाली आणि आता आम्ही घरी जात आहोत. सगळे उत्तर पूजा करूची हा गणपतीची. आणि रात्री आज म्हणतात सागर गुरुवाकडे उसळपाव मिसळपाव काय ती हा, आणि अक्षयाकडे ढोल वाजवची आहेत.
नितीन गुरुवाकडे चटणी वडे.
नितीन काय? नितीन गुरुवाकडे चटणी वडे, वडे चटणी म्हणजे काय चटणी नुसती नी वडे किती खावचे आणि किती नाही. बघूया, ती पण व्हिडिओ आज बनवीन.
ही गणपती बाप्पांची कृपा.
गणपती बाप्पाची कृपा सगळी मुंबईवाल्यांना खाना घालता वडे बिडे. आणि हो मरता आधी कोसळता सकाळपासून नुसतं. हो बघा किती जो पाऊस लय त्रास दिला आणि खंय जाव किंवा नको आधी पाहुण्याकडे, तरी पण मी आपलं जातोय.
लय त्रास दिला ना.
चला तर व्हिडिओ संपवतोय, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.